मातोश्रींचा विजय झाला का सांग विजय ही माझ्या फक्त मोठ्या भावामध्ये झाला आहे माझ्या खरंशी त्याच्यामुळं मी माझा विजय झालेला आहे म्हणजे मी आमच्या अध्यक्षाला माझा मोठा भाऊ समजतो त्याच्या म्हणून माझा विजय झालेला आहे हा विजय आपल्याकडे ज्याच्या वर्ग त्याचा विजय निश्चित होणार मला पहिल्यापासून माहिती होत भारतीय जनता पार्टीच्या निष्ठेने केलेलं काम त्यांनी पाच सात वर्ष लोकात केलेलं काम सर्वसामान्य माणसात असलेली प्रतिमा ह्या सगळ्याचा मेळा असल्यामुळे चांगल्या मताने रामभाऊ डहानेची आई आणि दीपक चव्हाण दोघं जिंकले हॅलो या विजयात नक्की कोणाला सर्वसामान्य माणसात काम करत असल्यामुळे दोघं कार्य उमेदवार सामान्य माणसात काम करतं सामान्य जनतेचा विजय लोकांनी विजय आताच इलेक्शन घातल्यामुळं लोकांचा विजय झाला याआधी भाजपाला करमाळा शहरामध्ये कधीच एवढं मोठं यश मिळालं नव्हतं तुमच्या रूपातून सुद्धा ती या ठिकाणी भाजपानं ताकद लावली होती परंतु यावेळेस जनतेनं भाजपाच्या पालकमंत्र्यांच्या सभेचं कुठेतरी मनाव घेतल्यासारखं वाटतं का नाही शंभर टक्के सभे सामान्य माणसाने पालकमंत्र्याच्या सर्व ताकदीने पाय उभा राहिल्यामुळं मतदान चांगलं पडलं थोड्या मताने आमच्या नगराध्यक्षपदाचं सीट गेलं शंभर टक्के ह्या जे रिव्हिन्यू सगळ्याला राहील कारण सर्वसामान्य माणसाला बदल हवा होता बदल करत आणल्या होता थोड्याशा आलगर्जीपानामुळं आम्हाला अपयश आलं नगराध्यक्षपदाचं शहराच्या इथून पुढे शंभर टक्के पालकमंत्री जाणीवपूर्वक प्रत्येक गोष्टीत लक्ष घालून वार्डात प्रत्येक विभागात पाणी नळ स्वच्छता रस्ते ह्या सगळ्या भागात लक्ष घालून विजयाचं गणित म्हणजे विजयाचं म्हणजे चांगलं मतात दिलेल्या लोकांनी सात उमेदवार निवडून दिले शंभर टक्के भारतीय जनता पार्टी करमाळ्या शहरात ताकतीने बरोबर आहे